नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता मीरा बाजारात खरेदी करण्यासाठी गेलेली असते. त्याच वेळेला तिथे मीराला बाजारात हा जो देविकाचा भाऊ बनून आलेला असतो तो व्यक्ती दिसतो आणि मीरा स्वतःशी बोलत असते, अरे हा तर देविकाचा भाऊ आहे आणि तो चक्क या बाजारात फिरतोय, नक्की काय प्रकरण आहे? हा तर खूपच श्रीमंत व्यक्ती आहे असं देविकाने घरातल्या सगळ्यांना सांगितलंय. मग हा असा साध्या कपड्यामध्ये बाजारात का फिरतो इकडे? नक्कीच काहीतरी गौडबंगाल आहे, मला यामागचं सत्य शोधून काढलंच पाहिजे असं मीराने मनातल्या मनात ठरवलेलं असतं. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता मीरा त्या भावाच्या म्हणजेच देविकाच्या भावाच्या मागे मागे जात असते आणि मग त्या व्यक्तीलाही संशय येतो की आपल्या मागावर कोणीतरी आहे. जेव्हा तो वळून पाहतो की पाठीमागे मीरा आहे आणि तो लगेचच आता पळू लागतो. मग मीराने शेवटी धावत जाऊन त्याची गचांडी धरलेली असते आणि ती बोलू लागते, काय हो, का पळताय तुम्ही? तुम्ही तर देविकाचे भाऊ आहात ना? त्यावर आता हो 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 असं करत त्याने हो म्हटलेलं असतं आणि तो म्हणत असतो, मला जाऊ द्या, माझी एक अर्जंट मीटिंग आहे. त्यावर आता मीरा म्हणत असते, तुमची अर्जंट मीटिंग मगातपासून बघते मी, याच बाजारात अर्धा पाऊण तास तुम्ही फिरत होतात त्यावेळेला तुमची अर्जंट मीटिंग नव्हती, मलाच बघितल्यावर तुम्हाला तुमची अर्जंट मीटिंग कशी काय आठवली? काय सत्य आहे नक्की सांगा मला, तुम्ही खरंच देविकाचे भाऊच आहात ना? त्यावर मात्र त्याची बोबडी वळालेली असते. हे पाहून मीराने ठरवलेलं असतं की नक्कीच हा माणूसच आपल्याला पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवून देऊ शकतो आणि देविकाच्या बाबतीतलं सत्यही याला माहीत असणार आहे. त्यावर मीरा म्हणत असते, मी तुम्हाला एकाच वाक्यात सगळं काही विचारते, तुम्हाला जर खरं सांगायचं असेल तर सांगा, नाहीतर मी थेट तुमच्या विरोधात पोलिसात तक्रार करेन की तुम्ही आमच्या घरात येऊन आमच्या सगळ्यांची फसवणूक करत आहात. त्यावर तो माणूस म्हणत असतो, काय वेड लागलाय का तुम्हाला? असं कसं बोलू शकता तुम्ही? मी तुमची कशाद्वारे फसवणूक करतोय ते तरी सांगा. त्यावर आता मीरा म्हणत असते, मला अशी खात्री आहे की तुम्ही देविकाचे भाऊ नाही आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता त्या माणसाला चांगलाच घाम फुटलेला असतो आणि तो मनातल्या मनात बोलत असतो, हे तर खरं आहे, त्या देविकाचा मी भाऊ नाहीये आणि उद्या जर पोलिसात हे प्रकरण गेलं आणि पोलिसांनी देविकाची चौकशी केली तर देविकाने असं म्हटलं की हा माझा भाऊ नाहीये, हा तर माझ्या मागावर आहे, माझ्यावर फुकटची जबरदस्ती करायला, तर मात्र माझं काही खरं नाही. मला आता या मीराला सगळं काही सत्य सांगून टाकायलाच हवं. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, कुठे हरवलात तुम्ही? तुमच्याशी बोलते मी.
आणि अशातच तो व्यक्ती मीरासमोर हात जोडतो आणि बोलू लागतो, ही देविका खरंच माझी बहीण नाहीये. मला तर या देविकाबद्दल जास्त काही माहिती नाहीये, पण खरं सांगायचं तर मी तुम्हाला हिच्याबद्दलचं असं काहीतरी सत्य सांगतो जे ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आणि अशातच आता जेव्हा थेट त्या माणसाने सांगायला सुरुवात केलेली असते तेव्हा आता मीरा ऐकून शॉक झालेली असते, कारण त्या माणसाने असं म्हटलेलं असतं की ही देविका पंकजशी लग्न करायच्या आधीपासूनच विवाहित आहे आणि त्या विवाहापासून तिला एक मुलगा देखील आहे, जो मुलगा तुम्हाला बहुतेक माहिती असावा, त्याचं नाव राजवीर आहे आणि त्या राजवीरची आजी हीच या देविकाची आई आहे. एवढंच यांचं कुटुंब. या व्यतिरिक्त या देविकाचे वडील परदेशात आहेत अगर हे सगळं खोटं आहे. मीही तिचा भाऊ नाहीये. त्यावर आता मीरा म्हणत असते, मग तुम्ही तिच्या मागावर का आहात? त्यावर आता तो माणूस काही बोलत नाही. त्यावर मीरा म्हणत असते, काहीतरी विचारलं मी तुम्हाला, जर तुम्ही तिचे भाऊ नाही आहात तर मग तुम्ही तिच्या मागावर कसे काय, कसं काय त्या दिवशी तुम्ही देविकाच्या बेडरूममध्ये होतात? सांगा मला, काय ते क्लिअर करा. तुम्ही तिचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न नाही करत आहात ना? त्यावर त्या माणसाकडे उत्तर नसतं आणि अशातच आता मीराने सणसणीत असं त्या माणसाचं थोबाड फोडलेलं असतं. अचानकपणे फोडलेल्या थोबाडीमुळे तो माणूस घाबरतो आणि तिथून पळून सुटतो. इकडे मीरा घरी आलेली असते आणि मीराला आता थेट देविकाची शाळाच घ्यायची असते. मीराने आता पाहिलेलं असतं देविका बेडरूममध्ये आहे. हे बघून मीराने तिच्या दाराला बाहेरून कडी लावलेली असते. आता देविकाला त्या बेडरूम बाहेर पडता येत नसतं. आता आपण पाहतोय सासूबाई म्हणजेच या निरूपा समोर येतात आणि बोलत असतात, काय ग ए फुलवाली, माझ्या सुनेच्या बेडरूमच्या दाराला का कडी लावलीस तू? त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब आज या देविकाचं खरं सत्य तुमच्यासमोर आणणार आहे मी. खूप मिरवताना तुम्ही की माझी ही सून लाखात एक आहे, तिचे वडील परदेशात खूप मोठे पैसेवाले आहेत, तुमच्या मुलाला त्यांनी काहीतरी पैसे द्यावे अशी तुमची अपेक्षा आहे. अहो हे सगळी अपेक्षा तुमची धुळीस मिळणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, उगाचच काही बोलू नको, असं नाही होऊ शकत. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, असं झालंय, तुमच्याच मुलाने तुमच्याच घरी आणलेल्या या देविकाचं खरं सत्य आता समजून घ्या. ही जी देविका आहे ना, ही मुळात देविका नसून तर एक विवाहित बाई आहे. ही कुवारी नाहीये, तर हिला आधीच्या लग्नापासून एक मुलगा देखील आहे.
आणि तो मुलगा तुम्ही ओळखता, त्याचं नाव राजवीर. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, काय पण बोलू नकोस. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट दारात पंकज आलेला असतो आणि तो धावतच आतमध्ये शिरतो. त्याने आता बेडरूमच्या दाराला लावलेली कडी पाहिलेली असते. तो कडी उघडतो आणि आत शिरतो आणि तो आतमध्ये देविकाला पाहतो. लगेचच देविका पंकजला फटके द्यायला सुरुवात करते. देविका म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली बाहेरनं कडी लावायची? त्यावर पंकज म्हणत असतो, अगं मी काही नाही केलंय. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, खोटं बोलतोस तू, दाराला कडी लावून तू भटकत होतास. त्यावर मात्र आता मीरा आत शिरते आणि म्हणत असते, देविका दाराला कडी मी लावली होती कारण तू कुठे पळून जाऊ नये. आज तुझा पर्दाफाश करण्यासाठी मी फायनली जो काही निर्णय घेतला आहे ना, त्यात मात्र तुझं काही खरं नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविका म्हणत असते, म्हणजे तुला म्हणायचे काय आहे? अशातच आपण पाहतोय आता मीराने जे काही म्हटलेलं असतं त्यानंतर मात्र या देविकाची चांगलीच घाबरगुंडी उडते आणि ती स्वतःशी बोलत असते, वाट लागली म्हणजे हिला सगळं काही कळलं तर आता मात्र सासूबाई मला काही केल्या या घरात थांबू देणार नाहीत, ही भीती आता या देविकाच्या मनात असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला असंच काहीसं पाहायला मिळू शकतं का? कारण ही जी देविका आहे ही अजूनही या गायकवाड कुटुंबाला फसवण्याचा प्रकार करत आहे. त्यात त्यात ती जरी श्रीमंत नसली तरी या मीराच्या बाबतीत ती खूपच चुकीचं वागत आहे. त्यासाठी आता या मीराच्या मदतीला कोणीतरी यावं असं शेवटी असायलाच हवं. त्यामुळे आता ही रिया आलेली आहे, पण रिया शेवटी अजूनही सगळ्या कन्फ्युजिंगमध्ये आहे. आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत रिया ज्या पद्धतीने या मीराला सपोर्ट करते ते पाहण्यासारखं आहे. रिया आणि मीरा दोघंही मिळून या देविका आणि या निरूपा दोघांना चांगलंच आडवं केल्याशिवाय शांत बसणार नाही याची मला खात्री आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.